नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक अशी पवित्र आणि भक्तिमय कथा, तीच म्हणजे तुळशी मातेची कथा. भारतीय संस्कृतीमध्ये तुळस या वनस्पतीला फक्त औषधी दृष्टिकोनातून नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातूनही खूप मोठे स्थान आहे. तुळशीला माता मानलं जातं. दर घरात तुळशीचा वृंदावन बांधलेला दिसतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुळशीला देवी का मानलं जातं? तिच्या लग्नाचा सण का साजरा केला जातो? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणारी आणि भक्तिभाव जागवणारी तुळशी मातेची पवित्र कथा आपण आज ऐकूया. पूर्वीच्या काळी एक धर्मनिष्ठ राजा होता. धर्मध्वज तो विष्णूचा परमभक्त होता. त्याची राणी मधुमती सुद्धा अत्यंत पतिव्रता होती. त्यांना फार काळ मूलबाळ नव्हते. अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना कन्यारत्न प्राप्त झाली. त्या कन्येचे नाव त्यांनी ठेवले वृंदा. वृंदा लहानपणापासूनच परमसती, निष्ठावान आणि तपस्विनी होती. ती नेहमी विष्णूची भक्ती करत असे. तिच्या पतिव्रतेमुळं तिच्या चारही बाजूंनी तेज निर्माण झाले. अनेक देवसुद्धा तिच्या तेजापुढे नतमस्तक झाले. तुळशी ही एक केवळ वनस्पती नसून ती देवी मानली जाते. वेद पुराणांमध्ये तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया, तुलसीदेवी असे संबोधले आहे. ती केवळ औषधीच नाही तर तिच्या सानिध्यात देवतांचा वास असतो असं मानलं जातं. रोज सकाळी तुळशीला नमस्कार करून तिची पूजा केल्याने पापांचा नाश होतो. घरात सुखशांती आणि धनधान्य वाढतं. पुराणांनुसार TulsiMata पूर्वजन्मी वृंदा नावाची एक अत्यंत पतिव्रता स्त्री होती. ती दैत्यराज जलंधराची पत्नी होती. जलंधर फार बलाढ्य व पराक्रमी असला तरी त्याचं बळ वृंदेच्या पतिव्रतेमुळं अधिक बळकट झालं होतं. देवांनी अनेक वेळा त्याच्याशी युद्ध केलं, पण त्याचं काहीही बिघाडू शकलं नाही. त्यामुळे देवांची हार ही निश्चित होती. देवांची हार पाहून भगवान विष्णूंनी एक युक्ती आखली. त्यांनी जलंधराचा वेश घेऊन वृंदेसमोर प्रकट झाले. वृंदेला वाटलं की तिचा पतीच परत आला आहे, म्हणून ती त्या पुरुषाच्या सहवासात गेली. परंतु त्याने तिचं पातिव्रत्य खंडित केलं आणि त्याच क्षणी जलंधर युद्धात मरण पावला. वृंदेला जेव्हा सत्य समजलं तेव्हा तिला फार दुःख झालं. ती रडली, दुःखी झाली आणि रागाने भगवान विष्णूंना श्राप दिला.
तू देखील स्त्रीसाठी वेडा होशील आणि तुझं रूप हरवून तुला वनवास घ्यावा लागेल. म्हणूनच श्रीराम अवतारात भगवान रामांना सीतेसाठी वनात भटकावं लागलं. आपल्या पतिव्रताच्या खंडनाने वृंदेचं मन फार दुखावलं. तिने अग्नीमध्ये प्रवेश केला. तिच्या शरीराची भस्म तुळशीच्या स्वरूपात प्रकट झाला. म्हणूनच तुळशीला वृंदा असंही म्हणतात. तिचं पवित्र निष्ठा आणि शुद्ध भक्ती पाहून भगवान विष्णूंनी तिला वर दिला, तू माझी अर्धांगिनी होशील. तुला मी प्रत्येक पूजेमध्ये अग्रस्थान देईल आणि एक दिवस माझ्याशी तुझा विवाह होईल. हेच कारण आहे की कार्तिक शुद्ध द्वादशी म्हणजेच तुळशी विवाह केला जातो. या दिवशी तुळशीच्या रोपाशी शाळीग्राम म्हणजेच श्री विष्णूचे रूप असलेल्या शिळा विवाह केला जातो. संपूर्ण विधीनुसार मंगलाष्टक म्हणत हळद कुंकू लावून तुळशीला नववधूप्रमाणे सजवलं जातं. या विवाहाने स्त्रियांचं सौभाग्य लाभतं, सौभाग्य अखंड होतं, घरात सुख शांती येते, सुख समृद्धी नांदते. तुळशीच्या पूजेचे फायदे आणि नियम आपण पुढीलप्रमाणे बघूया. तुळशीची पूजा केल्याने घरातलं वातावरण पवित्र राहतं. तुळशीची पानं तुळशीबिना अर्पण केलेला नैवेद्य अपूर्ण मानला जातो. तुळशीची पानं औषधी गुणांनी युक्त असतात, त्यामुळे सर्दी, ताप, खोकला यावरती रामबाण उपाय आहेत. तुळशीचं झाड घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावं. तुळशीला रोज सकाळी पाणी, दिवा आणि गंध अर्पण करावा. ही होती आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि भावनिक कथा तुळशी मातेची. तिच्या भक्तीमुळे आणि पतिव्रत्यामुळे ती आजही देवता समप्रमाण मानली जाते. आपल्या घरात तुळशीचं रोप असणं म्हणजे देवीचा प्रत्यक्ष वास असणं होय. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा सुंदर धार्मिक माहितीसाठी किंवा कथेसाठी भेट द्या आपल्या चॅनलला. Thank you.